Doctor बोलले तुम्हाला काय करायचं ते करा, आम्ही काही माहिती खुली करणार नाही.
Doctor नागपल्ली मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. Doctor नागपल्ली मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
सर्वांना नमस्कार, मी Hiraman Waghmare, वंचित बहुजन आघाडी Pune शहर उपाध्यक्ष. आज या ठिकाणी नवीन प्रशासकीय इमारत या ठिकाणी येण्याचं मुख्य कारण म्हणजे आमचे मार्गदर्शक ज्ञानमाता सेवाभावी संस्था याचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय श्री अब्राहम सर आढाव यांच्या संस्थेमार्फत उपजिल्हा रुग्णालय इंदापूर या ठिकाणी माहितीचा अधिकार कलम चार ख ही माहिती अद्ययावत करा, ती जनतेसाठी सुमोटोने खुली करा, या मागणीसाठी सरांनी काही व सरांच्या काही पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली होती. परंतु पाहणी करून झाल्यानंतर तीस दिवसात त्यांनी ती माहिती जनतेसाठी खुली करणं अपेक्षित होतं, परंतु अशा कुठल्याही प्रकारची माहिती संबंधित डॉक्टरांनी खुली केली नाही. व त्याच्यानंतर सरांनी त्याचा पाठपुरावा घेतल्यानंतर संबंधित डॉक्टर बोलले तुम्हाला काय करायचं ते करा, आम्ही काही माहिती खुली करणार नाही. हा माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाचचा सर्रासपणे केलेला हा अपमान आहे आणि त्यांनी जणू काही माहिती अधिकार या कायद्यालाच लात मारलेली आहे अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. त्यांनी सरांना जी वागणूक दिली ती देखील अतिशय निंदनीय आहे. म्हणून संबंधित डॉक्टरवरती अधिकार अधिनियम दोन हजार पाच या कायद्याला लाथाडल्याबद्दल जी काही योग्य ती कारवाई असेल ती योग्य ती कारवाई करावी, त्यांच्या त्या शिस्त सेवा पुस्तिकेत त्याची तशी नोंद व्हावी, या प्रकारची मागणी आम्ही ज्ञानमाता माहिती अधिकार नागरिक समूह यांच्या वतीने करत आहोत. आमची या ठिकाणी संबंधित डॉक्टर जे आहेत त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई करावी व माहिती अधिकार हा जवळपास दोन हजार पाच साली लागू झाला, आज दोन हजार पंचवीस चालू आहे, वीस वर्ष झाले कायदा लागू होऊन तरीसुद्धा त्याची अंमलबजावणी होत नसेल तर हे या कायद्याचं व संविधानाने दिलेल्या घटनेचं सर्रासपणे केलेलं उल्लंघन आहे असं या ठिकाणी मला वाटतं. आपण येणाऱ्या आठ दिवसात जर संबंधित डॉक्टरांनी त्या कायद्याची अंमलबजावणी केली नाही तर आम्ही यापेक्षा आज आम्ही प्राथमिक स्वरूपात या ठिकाणी आलेलो आहोत, यापेक्षा कठोरात कठोर आम्ही संबंधित डॉक्टरच्या विरोधात आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही असा इशारा मी या ठिकाणी ज्ञानमाता नागरिक सेवाभावी संस्थेच्या वतीने देतो आणि या ठिकाणी थांबतो.
Doctor नागपल्ली मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. Doctor नागपल्ली मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
शिक्षण केंद्र आणि माहिती अधिकार नागरिक समूह यांच्या वतीने आज उपजिल्हा रुग्णालय इंदापूर येथील तक्रारीबाबत पाठपुरावा करण्यात आला. आरोग्य उपसंचालक कार्यालय Pune नवीन प्रशासकीय इमारत येथे कायदेशीर संविधान मार्गाने उपोषणाचं नियोजन करण्यात आलं आणि या उपोषणासाठी माझे सहकारी मित्र, माझे प्रशिक्षणार्थी, माझे संस्थेचे पदाधिकारी या उपोषणासाठी उपस्थित राहिले आणि संविधान मार्गाने आम्ही प्रशासनाकडे मागणी केलेली आहे. माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच हा कायदा लागू झाल्यापासून सर्व सार्वजनिक प्राधिकरणाने आपल्याकडील सर्व माहिती कलम चार खची माहिती ही वेबसाईटवर टाकायची होती, नागरिकांसाठी खुली करायची होती. या माहितीसाठी एकशे वीस दिवसांचा कालावधी हा प्रशासनाला दिला होता.
आणि एकशे वीस दिवस होऊन सुद्धा अद्यापही कलम चार ख प्रकट केला जात नाही. आज माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच या कायद्याला वीस वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि वीस वर्ष पूर्ण होऊन सुद्धा कलम चार खची जर अंमलबजावणी होत नसेल तर या नागरिकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा केलेला प्रशासनाने घात आहे आणि नागरिकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर हा केलेला सर्वात मोठा हल्ला आहे. संविधानाच्या कलम एकोणीस एकच्या तरतुदीनुसार अभिव्यक्ती स्वातंत्र्याची तरतूद केलेली आहे आणि याच अभिव्यक्ती स्वातंत्र्यातून नागरिकाला माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच हा कायदा मिळालेला आहे. प्रशासनातील माहिती नागरिकांना लवकरात लवकर मिळावी म्हणून या कायद्याची निर्मिती झाली. हा कायदा फक्त आपल्या देशात नाही तर इतर देशातही काम करतो आणि प्रशासनातील पारदर्शकता खुली होण्यासाठी, लोकाभिमुख प्रशासन तयार होण्यासाठी हा कायदा अस्तित्वात आलेला आहे. आज आरोग्य विभागाने जर नागरिकांना माहिती खुली केली तर सर्वसामान्य ना नागरिक माहिती अधिकार अर्ज करणार नाहीत. अनेक प्रशासन तक्रारी करतात की आम्हाला लोक खूप अर्ज करतात. आपल्याकडील माहिती सुमोटोने स्वप्रेरणेने एवढी खुली करा की नागरिक आपल्याकडे अर्ज करणार नाहीत. उपजिल्हा रुग्णालय इंदापूर येथील कर्मचारी आजही माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच कलम चार ख त्यांना माहीत नाही. माहिती अधिकाराचा त्या कार्यालयात फलक नाही. माहिती अधिकार अर्ज करणाऱ्या व्यक्तीला ते माहिती देत नाही. याबद्दल त्यांच्यावर कठोर कारवाई करावी, त्यांच्या सेवा पुस्तिकेत नोंद घ्यावी, तसेच कर्तव्यात कसूर केली म्हणून त्यांचं सेवेतून निलंबन करावं. अशा निगरगट्ट अधिकाऱ्यांना जे गलगट्ट पगार घेत आहेत, जनतेच्या करातून पगार उचलत आहेत परंतु जनतेला माहिती खुली करत नाही, अशावर कारवाई करावी म्हणून आम्ही या ठिकाणी आरोग्य विभागाचे संचालक प्रशांत वाडेकर यांच्याकडे मागणी केलेली आहे आणि पुढील दोन ते तीन दिवसात त्याच्यावर कारवाई झाली नाही तर आम्ही मोठ्या संख्येने राज्यव्यापी आंदोलन या ठिकाणी छेडणार आहोत. धन्यवाद.
अरे वाडेकर साहेब, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या. अरे, उपजिल्हा रुग्णालय इंदापूरवर कारवाई झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. माहिती अधिकाराचा कलम चार ख अद्ययावत झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.